मित्रांबरोबरच्या आठवणी सांगायचं म्हटलं तर शाळेमध्ये कसं होतं की ग्रामीण भागात जेव्हा पहिली ते चौथी गावात होतो मी, तेव्हा एकदा गावाची जत्रा असताना काय व्हायचं, गावातले जे आता बाकीचे थोडे वांड विद्यार्थी जे असतात त्याच्यात त्यांनी त्यांच्याबरोबर थोडं जे काट्यांचं जे हे राहतं, कुंपण बनवतो आपण काट्यांचं, त्याला अहिराणी भाषेत वडांग असं म्हणतात. तर ते एकदा जत्रेचा विषय, जत्रा होती गावामध्ये आणि त्यावेळेस शाळा सुरू असताना आम्हाला एकदा तो जो मित्र होता तो तिथं घेऊन गेला की बुवा, तो सांगायचा की बुवा हे उंच उडी मारायची याच्यावर, वडांगवरून उंच उडी मारायची, अशी प्रॅक्टिससाठी त्याने एकदा घेऊन गेला तो. आणि ते तसं करत असताना आमच्या काकांनी बघितलं. ते काका आम्हाला शिक्षकांकडे घेऊन आले आणि बुवा तुम्ही काय लक्ष देताय असं तसं थोडं शिक्षकांना बोलले ते. पण मग आता कसं ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या चांगल्या गोष्टी किंवा वाईट गोष्टी ज्या ज्या आपल्याला अनुभवाला येतात तर त्याला काही पर्याय नसतो. आणि लहानपणी कसं व्हायचं की तिथं जास्त करून ग्रामीण भागामध्ये जो खेळ असायचा त्याच्यामध्ये एकतर पावसाचा जर सीझन असेल, पावसाळ्यात कसं व्हायचं की एक आसारी असते 2-1 फुटाचं रॉड, आणि तो रॉड असं जमिनीवर मारायचा आणि त्याला जमिनीमध्ये गाडायचं, असा एक खेळ होता. आणि त्याच्यात दोन प्रकार होते. एक तर ते सर्कल बनवायचं गोल आणि त्याच्यात ते मारायचं, आणि जोपर्यंत बरोबर मारतं आहे तोपर्यंत तो माणूस म्हणजे त्याचा टर्म राहायचा, आणि ते जर ते जमिनीत जर घुसलं नाही, निघून गेलं किंवा सर्कलच्या बाहेर गेलं तर बाद व्हायचा. हा एक खेळ होता. आणि त्याच्यात दुसरा एक प्रकार असा होता की चालता चालता ते आसारी मारत जायची रस्त्यावर, आणि जसं जसं तो बरोबर मारत जातो आहे तोपर्यंत तो म्हणजे तो राज्य करतो आहे. पण जेव्हा जर कडक जागा आली आणि ते जर आसारी त्याच्यात घुसली नाही तर मग तो बाद व्हायचा. पण आपण आता जर बघितलं, आता तर काँक्रिटीकरण आणि ते प्युअर ब्लॉक एवढे लागले गेले आहेत सर्वीकडे, तर मातीच कुठे दिसत नाही. तर त्याच्यामुळे ते मातीच नसल्यामुळे तसे जे खेळ होते मातीशी निगडीत जे आम्ही लहानपणी बघितले ते तर आता जवळपास संपतच चालले आहेत. जसं आता आपली संस्कृती मागे पडते तसं ते बरेच मातीशी निगडीत खेळसुद्धा संपत जात आहे.